नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी सेविका संदर्भात अत्यंत महत्त्वाची. काय आहे बातमी सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. मुंबई, पंचवीस फेब्रुवारी. राज्यातील एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी लागू करण्याचा धोरणात्मक निर्णय होईपर्यंत त्यांना एकरकमी लाभ देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. हा लाभ कर्मचाऱ्यांना एक एप्रिल दोन हजारपासून ते त्यांना ग्रॅज्युएटी लागू करण्याबाबत धोरणात्मक निर्णय होईपर्यंतच्या कालावधीतील सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू किंवा सेवेतून काढून टाकणे या प्रकरणी देण्यात येईल. हा लाभ देताना शासन निर्णय दिनांक तीस एप्रिल दोन हजार चौदामध्ये नमूद केलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनामार्फत लाभ व याकरिता येणाऱ्या खर्चास मान्यता देण्यात आली.